मराठा समाजाने आरक्षण लढ्यामध्ये नेत्यांना गावबंदी करून एक वेगळं आंदोलन सुरू केलेलं होतं. त्यानंतर आता ओबीसींकडून नेत्यांना गावबंदी केलेली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील हातोला ग्रामस्थांनी नेत्यांना गावबंदी केलेली आहे. या संदर्भात आता बॅनर्स गावात लावण्यात आलेले आहेत.
ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं यासाठी आता गावोगाव लढा उभारला जात आहे. आपण सध्या बीड जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यात असलेल्या हातोला गावात आहोत. आता या ठिकाणी अगदी अ, पुढाऱ्यांनाच गावबंदी करण्यात आली आहे. सर्व गावकऱ्यांची याला सहमती आहे का? काय सांगा?
हा, सहमती आहे सगळ्या गावकऱ्यांना. आम्हाला ओबीसी मधून कुठलंही बी टका न लावता त्यांचं जसं असेल ते लढा ब- जरी मराठ्यांनी चालवला असला तरी ज्याच्या त्याच्या यांनी त्यांचं त्यांना त्यांनी बघावे. आमचं ओबीसीतला न टाका लावता आमचं आरक्षण जागेवर ठेवा.
गेल्या अनेक दिवसापासून, सात आठ दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. त्या उपोषणाकडं अक्षरशः शंभर टक्के त्यांनी दुर्लक्ष केलंय आणि दुर्लक्ष केल्यामुळं महाराष्ट्रातला ओबीसी एकजूट व्हायला लागली. अनेक दिवस मराठा समाजाच्या लीडरला असं वाटत होतं, या अठरा पगड जाती आहेत त्या एकत्र येतात की नाही, काही लढाऊ जाती असतील, वंजारी, धनगर, माळी, ओबीसी अशा काही जाती ह्या रस्त्यावर येऊ शकतात, परंतु ज्या छोट्या छोट्या जातीसुद्धा आज ओबीसीच्या लढ्यासाठी रस्त्यावर उतरल्यात हे त्यांच्या शंभर टक्के लक्षात आलंय. त्यामुळं ओबीसीचा लढा जोपर्यंत आमचं आरक्षण संर आरक्षणाचं संरक्षण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन शंभर टक्के चालणार आहे.
आम्ही काही नवीन मागत नाही, जे आमचं आहे तेच आम्हाला आमचं ठेवा. तुम्हाला किती मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, मराठ्यांना जे द्यायचं आहे तुम्ही शंभर टक्के द्या, पण आमचं जे आहे ते आमचं ठेवून तुम्हाला काय द्यायची द्या. मराठ्याच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही. दहा टक्के दिलंय, अजून पंचवीस टक्के द्या, आमचं काही म्हणणं नाही, परंतु आमच्या आरक्षणाला धक्का न लागता द्या, एवढी फक्त आमची मागणी आहे. आणि जे आठ सहा महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये द-, the-, धुमाकूळ घातला आरक्षणाने, तोच धुमाकूळ आम्ही फक्त डोळ्यांनी उघडे पाहत आहोत. आता आम्ही पाहणार नाही, तर आम्ही सक्रिय सहभागी होऊन ज्या पद्धतीने ज्यांना ज्या पद्धतीने उत्तर पाहिजे त्या पद्धतीने आम्ही उत्तर द्यायला सगळे ओबीसी तयार आहोत. ही सगळ्यांची जाण भान आणि जाणीव ठेवायची.